आणलेलं होतं, पण ते मी करतो कारवाई तुमच्यावर.
हे असलं नाही चालणार ना साहेब. अहो छोट्या छोट्या तो राजा मेडिकलवाला इतका सरळ माणूस आहे साहेब, आयुष्यात कोणाच्या भानगडीत न पडणारे लोक, अरे रडायची वेळ आली त्या माणसाला. मी कुठे होतो त्या दिवशी, अं, याला जम्मू काश्मीरला, त्या दिवशीची घटना आहे वाटतं ती, बँगलोरला होता का जम्मू काश्मीरला? हा, ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील, तो कॉन्स्टेबल. एवढी मस्ती पोलिसांची, पाच पाच लाख. अरे ह्या पोराकडनं एक लाख वीस हजार रुपये घेतले, तीन लाख रुपये काय सांगितलं, दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा. हे तर म्हणजे हाईटच झाली आता एकदम.
अरे कुठे आहे राजा पाटील? कोणी पैसे घेतले बघा ना.
मी डीजी मॅडमांची भेट घेतली की जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय. चार पाच पोलिसांची नाव आहे.
कारवाई चालू.
अरे हो, पण हे त्या ते दोघं पोलीस सोबत होते ना,
ते दोघांमध्ये
अरे बाबा पण कसं असतं ते पैसे एकाने घेतले, हे दोघा पैसे घेताना हे दोघांनी यांना हे इनोसेंट होते का पैसे घेताना?
तर दादा माझा काही रोल नाही साहेब. मी काल रजेवर हजर झालो, मला जळगाव पाठवलं म्हणजे दोन.
हे त्या घटनेच्या ठिकाणी होते ना,
तर ते बोलवलं तिथं रात्री
तुला दम कोणी दिला?
ते जे होते ना ते लिहिणारे, ते म्हणे हो असं असं केलं नाही तर मग तुम्ही सगळे ते दोन जण दोघांपैकी हा हे साईडला बसले.
कोण लिहिणार आहे कोण? ते दोन जण ते होते का? हा, आणि हे पण तिथं होते ना तपासाच्या वेळेस. ठीक. तू लिही, हे साईडला बसले, जे घडलं हे साईडला बसले होते, त्या दोन जणांनी दम दिला. हे त्या तिथं कागदपत्रांसोबत त्यांच्यासोबत हे पण होते, जे तसंच लिहा.
दादा, मी बाहेरच होतो, बाहेरच होतो मी.
एक लाख वीस हजार रुपये तुमचा पोलीस कॉन्स्टेबल एकटा घेणार आहे का? ते काय आम्हाला कळत नाही. तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले, हे सोबत होते दोघ जण, हे बाजूला होते, ते लिहित होते, हे लिहित होते. जी घटना घडली तशीच लिहितोय आम्ही, खोटी फिर्याद एक शब्दही नाही खोटं त्याच्यात टाकतो त्याच्यात. हे होते तिथे घटनेच्या ठिकाणी.
दादा मी फक्त या रूमवर होतो
पैसे तू घेतले असं तूही म्हणत नाही, आम्ही म्हणत नाही ना. आता ते बघू ना आपण आता एक लाख वीस हजार मध्ये काय असं
दादा, माझ्या काही रोल नाही ना हो दादा. मी फक्त चौकशीला त- मी आ- ते- त्यांची नोटीस काढली मला म्हणजे विनाकारण.
तुम्ही काय तुझा याला तिकडे मध्ये घे, याला सोडू नका, म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना. मी तुम्हाला मी हलणार नाही इथून, मला सगळे अटकेत लागतील आज.
अरे दादा, माझे नुकसान होऊन जाईल ना.
नाही, मी तुमचं माय.
मी तुझ्याकडून एक रुपया घेतला नाही, मागितला नाही दादा.
अरे त्याचं नुकसान झालं तेव्हा अरे तो भिकाऱ्यासारखे पैसे मागून आलेले आहे लोकांकडून.
मी एक रुपया घेत नाही, ज्या- ज्या- ज्याने घेतले असेल तर, पण माझे नुकसान होऊन जाईल ना दादा, रिकामं काय.
पैसे घेताना तू बाजूला होता ना तिथं, तुझे कॉल लोकेशन डिटेल्स असतील तर येतील.
दादा मी पैसे घेतले, मी मागितले. दादा मी जर घेतला असती ना, मी शंभर टक्के तुझी मी मी त्याला एक रुपया सुद्धा.
तो खोटी फिर्याद देत नाहीये. या दोन आहे का तुझ्या?
शिल्लक घरामधले.
मग आता याचा पंचनामा करून घ्या.
आपला त्रास झाला, आपले पैसे कोण घेऊन जाईल का?
हे पंच.
शासकीय पंच बोलवा. आता थोडंसं डोकं शांत ठेवा आम्ही गेल्यावर आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट जबाब करून घ्या, ज्याने तुम्हाला पैसे दिले त्याचा उद्या की बाबा हे पैसे असे असे स्वीकारले होते आणि हे मी जाणून दिले, या घटनेचेच हे पैसे होते आणि हे पैसे यांचेच आहेत, तर यांचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात नाही होणार आता हे सगळं.
नाही नाही तुम्ही नाही, तुमच्याकडनं घेतले ना?
ही साक्षी
नाही, यांच्याकडे.
एस पी सरांना बोलले का एक लाख वीस हजार रुपये मिळाले तर ते एस पीना सांगितलं का की बाबा ते?
हो, सांगितलं ना मी.